रामकृष्ण हरी. संत रोहिदास, संत रोहिदास सेवा मंडळ आणि संत रोहिदास समाज मंदिर यामध्ये आमचे गणेश चंद्रकांत खाडे माऊलींचं इथं हार्दिक स्वागत झालेलं आहे. आपल्या हरिपाठाला त्यांनी उपस्थिती दर्शवली, खूप खूप धन्यवाद. आणि ह्या सगळ्या समाज बांधवांच्या सहकार्याने आपली मुंबई ते पंढरपूर दिंडी आज आपल्या समाज मंदिरामध्ये निवासाला आलेली आहे. आणि खाडे परिवार आणि भगत परिवार आणि माझे समाज बांधव यांनी एक आम्हाला निश्चित आधार दिला आहे की यापुढे आपली मुंबईची दिंडी इथेच उतरणार आणि या ठिकाणी आज जशी सोय आहे त्यापेक्षा अधिक चांगल्या पद्धतीची होण्याचा आपला प्रयत्न राहील. तर मी यांना विनंती करतो की जशी आहे तशी चांगली आहे.
त्यापेक्षा छान.
तैशा स्थिती आहे तैशा परी आहे. आणि मला फार उशिरा कळलं की या वेळापूर समाज मंदिराच्या पुढे जे घर आहे त्यांची सासरवाडी आहे. त्यामुळे ह्या पाहुण्यांचं मी मनोभावे धन्यवाद देतो. आता दोन शब्द गणेश माऊलींचे.
रामकृष्ण हरी. सगळ्यांना अशीच आनंददायी व सुखदायी ही आपली पायी दिंडी हो. आपल्या सर्वांना पांडुरंगाचरणी ह्या प्रार्थना.
खूप धन्यवाद. या दादांचं आपल्याला गेट ऑफ इंडियापासून खूप चांगलं सहकार्य असतं वेळोवेळी आणि मला निश्चित शब्द देतात की कुठेही काय अडचण आली की मला सांगा, मी उभा आहे. खूप धन्यवाद.
100%.
खूप छान. तुम्ही खूप मोठी व्यक्तिमत्व आहे, तुम्ही खूप मोठे व्यक्तिमत्व आहे, तरी माझा तुम्हाला आशीर्वाद. क्या बात आहे. रामकृष्ण.
तुमचा अधिकार आहे तो आशीर्वाद.
क्या बात आहे. रामकृष्ण, रामकृष्ण.